चल की. काय हा, जेव्हा बहीण ब्युटी पार्लरचा कोर्स करून घरी येते तेव्हा मी आता हे लिंबू पिळणार आहेत, म्हणजे चटक मटक चवळी चटक करून दाखव डान्स. अरे आज सांगतेस का उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगतेस? So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आत्ता आमचं एक शूट होतं, प्रमोशन शूट, ते आम्ही शूट केलं. ॲक्च्युली आम्ही सकाळीच करायचं होतं, पण दुसरे अजून प्रमोशन शूट असल्यामुळं आम्हाला ते वेळ मिळाला नाही. आत्ता अर्जंट द्यायचं आहे ते वालं. सो आता घाईत केले, आता जेवणार आम्ही. आणि सकाळपासून त्यामुळं आम्ही जेवलो पण नाही, है की नाही. आम्हाला किती वाजता जेवायचं होतं? अकरा वाजता जेवायचं होतं, पण जेवलोच नाही, कारण की हे जस्ट आम्ही आता झालं आहे शूट, आता आम्ही थोडं जेवतो. वातावरण पण चांगलं आहे. काल दिवसभर दोन तीन दिवस झाला पाऊस फुल चालू होता. म्हणजे दुर्गामाता जवळ आली की पाऊस येते, जसं गणपती जवळ आले की पाऊस येत, तसं दुर्गामाता जवळ आली की पाऊस येते, नाही. तर दोन दिवस झाला फुल पाऊस आहे आपल्या इकडं सांगलीमध्ये. तुमच्या इकडे पाऊस आहे की नक्की सांगा. इकडे तर पाऊस फुल आहे. आज जरा बरं आहे, आत्ता जरा वल्लच आहे बघा खाली, पूर्ण पूर्ण वल्ल वल्लच झाले, फक्त पाऊस थांबला आहे आता.
कपडे पण नाही वाळत.
आणि कपडे बघा किती, या कपड्यावरनं तुम्हाला अंदाज येऊ शकतोय की वाळले नाहीत, म्हणजे पाऊस कंटिन्यू पडला आहे.
कालचे पण आहेत आणि आजचे पण.
होय, कालचे पण आजचे पण दोन दिवसाचे कपडे वलनीवर आहेत. तर असं आहे, पाऊस पडला की असं थांबते. हा कवर ऑनलाईन ऑर्डर केला होता, पण तुम्ही बघितलेला, पण आता हे घातल्यावर तर चांगला दिसते, पण थोडासा लईच पातळ आहे, म्हणजे थोडासा नाही लईच पातळ आहे, आणि त्यातनं पाणी पण जाते.
हम्म.
हे जरा फॉल्ट आहे. हां, वल्ली होते गाडी, म्हणजे पाऊस जरी पडला तर आत गाडी थोडीशी थोडी थोडी वल्ली होत्या. तर आता भूक लागल्या, जेवायला जाऊया, तुम्ही पण या जेवायला. चल की काय हां, तेरे ना तेरे नाम ते मधलं गजनी, गजनी सॉरी तेरे नाम आहे गजनी. गुलशन बी तो नाही, गजनीच कुठलं गाणं,
हम्म.
गजनीच कुठलं गाणं
कधी
आज सांगतेस का उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगतेस?
हा ते तू मेरी अधुरी
गजनीचं गाणं कुठलं आहे विसरलो. ते नाही, असं गजनी गाणं गाणं आहे का नाही गाणं तसं. चल हे तर तो तेरे नाम जोडे ला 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 ला. चल शेवतो मस्त आता.
अगं ऐक,
मी रेडी झालोय,
तुझे
पावडर टिक्की लावून रेडी झालोय म्हण.
माझं
रेडी झालायस? छान वाटते. कोणी केलं रेडी? बघा काहीच लहानपण कसं असते बघा. इकडे दाखवतो जरा, जर दोन मिनिट इकडे, दोन मिनिट बोलूया आपण. लहानपण बघा कसं असते, इथं काजळ इथं काजळ, पावडर लय होता माझ्या खांद्याला लागला, यात लय भारी झालता. पावडर बिवडर लावून चकाचकी बघा, वर कर मान दाखव. असं जर जास्त पावडर लावला की बाबा लहानपण वाटते, नाही आहे की नाही? एकदम क्यूट दिसते बाळ. चेहरा कसा आहे पण ह्यांचा क्यूट दिसते, कारण की पावडर असं जास्त लागलेला, जरा काजळ. हे काय म्हणाले रे पोरे?
कसं आहे विहान, तुला काय हवं आहे? तेल बघा, तेल डोक्याला चमचमीत तेल, एवढं तेल लावले की कंपनी विकत गेली तेल. हा कोण कोण नाव सांग की. माग म्हणते फक्त. ए, चल काय करा रे, डान्स फरशी पुसायच घेऊन करून दाखव डान्स. अरे अनन्या म्हण.
अनन्या
अरे येते की म्हणता अनन्या. अजय काय खायला लागलंय बाबा?
अजय
डाईट डाईट सुरू आहे तुझी डाईट. तयारी सुरू आहे. अंड्याची आमटी. टकूचे तू बाहेर नको, बाहेर ए थंडी वातावरण नको. चल कुठं क्या जा रे, क्यों लेके जा रे हमें? गाईज बघा अतुलचं काय सुरू आहे. मी आता झोपत उठलो, इकडं अनन्याची भांडी सुरू होती आणि स- काय चपात्या चालू होत्या, त्यामुळे जरा लेट झालं, नाहीतर लवकरच करणार होतं. तर मी झोपेतनं उठल्या उठल्या अतुल म्हणलं काय तर आपण करूया. तर हे बघा पेरी पेरी मसाला आणलाय हा आणि हे मखाना. तर आता मखाना बनवायला लागलाय, भाजून ते तुपात भाजतात आणि पेरी पेरी मसाला टाकून एकदम टेस्टी लागते. सो आता बनल्यावर तुम्हाला दाखवतो. इकडं पाणी तोंडाला करायच्या आधीच पाणी सुटले तोंडाला. चाट मसाला. आता हे लिंबू पिळणार आहेत, म्हणजे चटक मटक चवळी चटक. शेतातनं मिरच्या आणल्या जस्ट आता पप्पानी, शेतातल्या, हा म्हणजे आपल्या नाही दुसऱ्यांच्या शेतातल्या, बाजारात निघून आल्यात. खोबरं काढायला लागल्यात, म्हणजे आता तयारी होणार आहे अंडे. आहे अंडी, अरे बापरे. इकडं मखाना, इकडे खाना खजाना. जेव्हा बहीण ब्युटी पार्लरचा कोर्स करून घरी येते तेव्हा मी
नाही तू म्हण.
आमचे सिया ब्युटी पार्लर मध्ये माझा मेकअप कसा केलाय. वो इकडं बो काय काय टिंग टी टी टिंग काय हाल करून टाकले ही बघा.
राखी दाखव राखी.
हा ब्युटी पार्लर मध्ये आता राखी पण मिळते वाटतं. तर काय आता तुम्हाला बॅकग्राऊंडला जरा बिग बॉसचा आवाज येत असेल, कारण की सगळेजण बिग बॉस लावून बसले होता. हा चला काही सर, आता मी पण बसतो बघत बिग बॉस. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायच नका. या व्यान आला, व्यान आला, या या व्यान आला पळत तुम्हाला बोलताना. सो चला आता आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करून मागू आपण. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.